बरं वाटतंय आज तुम्हाला जरा? Very good. जास्त बसू नका, डोळ्याला त्रास होईल. हां, बरगडी दुखायची कमी झाली?
एकदम कमी झाली.
ते <laughs> झाडपोला लावून लावून तुमचं डोळ्याखालचं पण कमी झालं की हो.
हो हो.
नाहीतर अजिबात दिसत नव्हता, तुमची एक बाजू पूर्ण सुजली होती.
झाड पोल्यानं कमी आली.
झाडं पोला खरंच की त्यानंच कमी येते ते. झाडपोल्याने माझी टाचदुखी कमी केली आहे आणि मी वर्षभर लावून
बऱ्यापैकी कमी आलं आहे सगळं.
होय होय, आलं आहे बाई, आलं आहे. पण आता weakness तेवढा आहे, जरा सांभाळा आता.
होय.
weakness लवकर होत नाही, कारण एवढं गेलेलं ब्लड भरून यायला पाहिजे का नको? आणि
ते ते करतो की.
उगाचच आता रेस्ट घेऊनच सगळं बरं होणार बघा. ह्या वयामध्ये नो व्यायाम, खाणंपिणं व्यवस्थित आणि रेस्ट.
हं.
तरी मावशी मस्त हिरवा पालेभाज्या, प्रोटीन्स, अंड, हां मावशी किती आवडीनं करायला लागलेत.
हो हो हो. करायला लागले. करायला लागले ते.
मावशींचं कौतुक आहे खरंच की.
होय.
काही करू नका म्हटलं, मी व्यवस्थित करून देते दोन्ही वेळा करून. छान कौतुक आहे की नाही, किती प्रेमानं करायला लागल्यात त्या.
कौतुक आहे. होय.
सकाळ संध्याकाळ ताजं ताजं, भाजी वेगळी, उसळ वेगळी, आमटी वेगळी.
करा.
व्हिटॅमिन सी जायला पाहिजे म्हणून कढी दिल्या होत्या, मला भीतीच वाटली, म्हटलं आता खोकला लागला तर काय करायचं म्हटलं.
हं.
सांभाळ हां, जास्त बसू नका, थोडा वेळच बसा, कळलं?
नाही. हो.
स्ट्रेस नका घेऊ. हां, कृपा झालेली आहे भगवंताची, सगळ्यात थोडक्यात राहिलेलं आहे सगळं व्यवस्थित.
हो.
हां, उगाचच नको, सांभाळा सगळं, ठीक आहे.
येस.
आणि झोप नाही आली तर नाही येणार, दुपारी वगैरे झोप काढली असली तर. पण झोप नाही आली, झोप नाही आली म्हणून त्रास करून घेऊ नका अजिबात.
नाही नाही.
हां, यायची तेव्हा येते झोप शरीराला, गोळ्या असतात, काहीतरी उलतापालत होणार की. जरा रेस्ट घ्या. हां, ठीक.
येस.
थोडक्यात हेल्मेट वापरणे.
हे गरजेचं आहे.
हां, हेल्मेट मस्ट. हेल्मेटमुळं आज मोठी दुर्घटना टळली, होय की नाही?
हं.
चला असं टेक रेस्ट. काका उत्तम आहेत म्हणजे असं म्हणायला हरकत नाही, त्यांचं त्यांचं काम करतायत, पण weakness आता तो काही दिवस राहणारच, त्याला काही इलाज नाही. महिना तरी जाईल त्यांचा. होय, त्याच्या त्यांनी गडबड काही केली नाही कुठं जायची तर, काय सांगता येत नाही, बघू. स्वभाव पण ठीक आहे, तब्येत स्वतःला शहाणं बनवते सगळ्यांना, हेच खरं. तर मी काय म्हटलं होतं की त्यांच्या डोळ्याला जे इथं सगळं लागलं होतं आणि एवढा सगळा भाग हा पूर्ण सुजला होता आणि ते काही दाखवणं मला बरोबर वाटलं नाही, कारण की त्यांना बघितल्यावरच माझं BP shoot झालं.
आणि तसं माझं BP शूटच झालेलं आहे. मी काळजी घेते आहे, रेस्ट घेते आहे, पण माझंही BP shoot झालेलंच आहे या सगळ्या ह्याच्यात. कारण डॉक्टरला सगळ्या पुढच्या गोष्टी माहीत असतात की काय होऊ शकतं आणि मी माझ्या वडिलांचंही बघितलेलं आहे. त्यामुळे सगळं व्यवस्थित होईपर्यंत 15-20 दिवस त्यांची काळजी, माझी काळजी घेणं हेच माझं काम आहे, बाकी काही नाही. मग तुम्ही म्हणाल एवढी चांगली साडी नेसून कुठे गेला होता? मी हळदी कुंकवाला जाऊन आले. आणि एक म्हणजे तुम्ही मला एक प्रश्न विचारला की तुमचा मुलगा कुठे आहे, तो का आला नाही? मुलं आपापल्या कामामध्ये आहेत आणि एवढी काही मोठी इमर्जन्सी नव्हती किंवा झाली नाही देवाच्या दयेने. आणि छान छान झालं सगळं. हे काय पडणं काय कुठेही होऊ शकतो, घरातसुद्धा माणूस आता जे जे आमच्या शेजारचे बाजारचे भेटायला येतात ते सगळे हेच सांगत असतात, मी कसं घरामध्ये पडले, मी कसं बाथरूममध्ये पडले, मी कसं फरशीवरून घसरून पडले. सगळ्यांच्या घरात ही पडापडी आत्ता चालू आहे. आणि बहुतेक ना की व्हिटॅमिन डी डिफिशियन्सी आहे सगळ्यांना, कॅल्शियम डिफिशियन्सी आहे, त्यामुळे पटापट पटापट हाडं मोडतात. मला आज देवाची कृपा म्हणा किंवा हे जे फिटनेससाठी त्यांचं जे सारखं चालू असतं त्याच्यामुळे एवढं पडूनसुद्धा इंटॅक्ट आहे, सगळं व्यवस्थित आहे. एवढं लागण्यावर आणि 4 टाके पडण्यावरच भागलं, ठीक आहे. आणि <clears throat> बाकी सगळं ठीक आहे. काळजी घेणे हेच महत्त्वाचं आहे. आणि साठीनंतर तर आपल्याला घेतलीच पाहिजे हो. कारण आता मी सुद्धा बघतीये ना की सगळीकडे आजकाल हेच वातावरण आहे, कुणाचं काय तर कुणाचं काय. आमच्या घरासमोरच्या तर एक जण बाथरूममधनं बाहेर येत होत्या आणि बाथरूमचा जो हे असतो ना उंबरठा, त्याला त्यांचा पाय, चप्पल असली ना की पायामध्ये बऱ्याच वेळेला असं होतं आणि बाथरूममध्ये आपण चप्पलच घालून जातो आणि त्या चप्पलेचा त्यांना झोपेमध्ये काहीतरी अंदाज आला नाही आणि चप्पल ती त्या उंबरठ्याला तटली आणि त्या अशा काहीतरी असं उलटे पाय पडले त्यांचे आणि दोन्हीही पाय फ्रॅक्चर झाले त्यांचे. ओरडता येईना, बोलता येईना, वरचा श्वास वर, खालचा श्वास खाली, अशा म्हणजे कसं उचलून नेलं, काय उचलून नेलं. आता 1.5 वर्ष चालू आहे त्यांचं हे आजारपण चालू आहे. म्हणून तुम्हाला मी सांगते, 2 पाय फ्रॅक्चर असूनसुद्धा एकच दिवस त्यांनी बाहेरून जेवण आणलं. त्या अशा दोन्ही पाय पसरून बसायच्या आणि घरातच सगळं करायचं. त्या म्हणायच्या माझं मन रमतं नाही तर सारखं दुखतं दुखतं. म्हणजे हाही बायकांचा हा एक स्वभाव आहे. पण 1.5 वर्ष झालं त्यांचा हा त्रास चालूच आहे. एक पाय झाला, दुसरा पाय झाला, पण अजूनही त्यांना ते पाय दुखतात. आणि आता तर थंडी आहे त्यामुळे त्यांना ते ठणकतात पाय. वेगवेगळ्या चपला त्या वापरत असतात आणि सांभाळून असतात स्वतःला, कारण की पुरुषाचं दुखणं जे आहे हे बाई काढते, पण बाई जर का आजारी पडली तर पुरुषाला ते काढणं फार अवघड होतं, कारण की तसं घरातलं येत नाही, मेंटलीसुद्धा त्याला ते जमत नाही फारसं.
त्यामुळे <laughs> बाईनं सांभाळूनच राहिलेलं बरं. आणि एक मी तुम्हाला सांगणार होते की यांना जे इथं सगळं लागलं होतं ते आता एकतर थंडी आहे प्रचंड, तर त्यामुळे कसं की बर्फ लावून लावून इथे हे सगळं काळं निळं जे झालं होतं आणि ही सूज जी उतरवायची होती ते बर्फ लावणं काय म्हटलं नको पुन्हा, आणि सर्दी खोकला झाला, कारण की मुळात त्यांना सारखं सर्दी सर्दी वाटायला लागलं होतं, सारखं माझं नाक गच्च झालं. ॲक्च्युली ते ह्या बाजूनी जोरात पडले होते त्यामुळे ते तसं होत होतं. छातीतसुद्धा त्यांना थोडंसं एका बाजूला बरगडेना थोडंसं दुखापत झाली होती, दुखायला लागलं होतं. म्हटलं आता परत खोकला वगैरे व्हायला नको, गारठा नको, त्यांच्या हातामध्ये गार काही द्यायला नको आणि इथेसुद्धा गार लावायला नको. पण मग म्हणून मी ही झाडपोला नावाची जी क्रीम आहे ना, ही क्रीम मला माहिती आहे की ही सगळ्यावरती फार चांगली उपयोगी पडते. अगदी तुम्हाला दुखणं कुठल्याही प्रकारचं, अगदी हाडांचं दुखणं असू दे, जखम असू दे किंवा असं काळं निळं काही पडलेलं असू दे, स्प्रेन असू दे, तर ह्या दुखण्यासाठी ही क्रीम खूप चांगली आहे. आणि ही क्रीम त्यांनी लावली आणि आज किती तिसरा दिवस आहे काय हो, तिसरा दिवस. तर आता तुम्हाला मी दाखवलं, खूपच उतरलेलं आहे की 25% राहिलेलं आहे, पण आहे. पण आता हे सगळं दुखतंय त्यांचं आतमध्ये, होणार थोडे दिवस लागणार सगळ्या गोष्टी, त्याला काही इलाज नाही. वेळ आली की पडतंयच माणूस, त्याला काय <laughs> त्याबद्दल काय बोलणं नाही. असो, तर एवढंच मला सांगायचं होतं की वय झालेलं, अर्थात ह्या गोष्टी कुठेही कशाही होऊ शकतात. तरुणपणी ह्या गोष्टी सगळ्या सहन होतात. जरा वय आपलं झालं की शरीर आपल्याला साथ देत नसतं. यासाठी खाणं पिणं व्यवस्थित ठेवा, वॉकिंग वगैरे करत राहा. आपली तब्येत चांगली असली पाहिजे, म्हणजे जरी आपण पडलो काही झालं तरी फार दुखापत होता कामा नये, अशा पद्धतीने आपली तब्येत आपण राखून राहिलं पाहिजे. तुमची जीवनशैली अशी असली पाहिजे की तुमची रात्री झोप छान झाली पाहिजे. तुमची एकदा जर का चांगली झोप रात्री झाली की आपोआपच दुसऱ्या दिवशीची तुमचं सगळंच रुटीन चांगलं राहतं. त्यामुळे वेळेत झोपणं, वेळेत उठणं, थोडं योगा मेडिटेशन करणं, वॉकिंग करणं आणि खाणं पिणं चांगलं खाणं, म्हणजे फारसं बाहेरचं खायचं नाही किंवा खूप जास्त कॅलरीज खायच्या नाहीत, कारण हल्ली प्रत्येकाला शुगर आहे, डायबिटीस आहे, ब्लड आहे, ब्लड प्रेशर आहे, हार्टचे प्रॉब्लेम सगळ्यांना आहेत. पण हे सगळ्या गोष्टी आपण कंट्रोलमध्ये ठेवल्याच पाहिजेत, तरच असं जर का काही झालं तरीसुद्धा तुम्ही त्यातनं लवकर बाहेर पडू शकता किंवा फार मोठं काही होत नाही असं मी म्हणेन. तर आणि काय बोलू, तुम्हाला अपडेट पाहिजे होत्या सगळ्यांनाच, आणि तुम्ही सर्वांनी खूप काकांच्यासाठी शुभेच्छा व्यक्त केल्या होत्या आणि काका व्यवस्थित लवकर बरे होतील असं म्हटलं होतं. आणि म्हणून मी दुसरा कुठलाही व्हिडिओ आज न लावता हाच व्हिडिओ लावते आहे तुमच्यासाठीच की काका काळजी घेतातच आहेत, पण त्यांनी खूप आधीपासून स्वतःची तब्येत व्यवस्थित ठेवलेली आहे, मेंटेन केलेली आहे, खाणंपिणं पण व्यवस्थित आहे.
तर त्यामुळे ह्यातनं ते लवकर बाहेर पडतीलच, पण आत्ता जे त्यांना खूप मोठा ट्रॉमा आहे हा आमच्यासाठी तर, पण तरीसुद्धा ते खूप लवकर त्यातनं बाहेर पडत आहेत असं मला वाटतं आहे. मी नाही आहे पडत आहे, पण ते जास्त बाहेर पडत आहेत. माझं BP shoot व्हायला लागले दिवसातनं 2-2 3-3 वेळा, पण ते जास्त कूल आहेत असं मला वाटते. ते असं होणारच, कारण की इलाज नाही. तर असो, हा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी छोटासा होता. तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि गेट वेल सून हे जे मेसेजेस तुम्ही भरभरून भरभरून पाठवलेत त्याला हे मी उत्तर म्हणून आजचा हा व्हिडिओ केला. आणि सगळ्यांच्यासाठी मला एकच सांगायचं की आपण जातोच टू व्हीलरवर हिंडतो फिरतो, आपण काही असं म्हणू शकत नाही टू व्हीलरवर जाणार नाही करणार नाही, आपण काही घरात बसून राहू शकत नाही. तर त्याच्यासाठी हेल्मेट वापरत जा. हेल्मेटमुळं मोठी दुर्घटना टळते. हे बघा, थोडंसं काहीतरी लागणार होणार, पण मोठी दुर्घटना टळते, हानी टळते. त्यामुळे हेल्मेट वापरणं खूप आवश्यक आहे. धन्यवाद.